बि-हाड मोर्चेकरी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आता पोहोचलेत आणि आदिवासी विभागात काम करणारे शिक्षक कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या 8 दिवसांपासून आंदोलन करतात. Nashik मध्ये या आंदोलकांचा ठिय्या आहे, मात्र आदिवासी विकास मंत्री आंदोलनाकडे दुर्लक्ष करतात, या आंदोलकांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या आंदोलकांचा आहे. तर याच पार्श्वभूमीवर आता आंदोलकांचे प्रतिनिधी Raj Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.
कारण एकच का त्यांना त्याच्यातून पैसे खायचे. 30 कोटी जर सॅलरी महिन्याला होते तर 84 कोटी रुपयाचं टेंडर का काढलं? आणि त्यांना काढून टाकायचं आणि दुसरे लोक घ्यायचे आणि ते वरचे 54 कोटी रुपये खायचे, असा त्यांचा उद्देश आहे. तो मलिदा खायचा, गोरगरिबांचा टाळूवरचं लोणी खायचं, असं या सरकारचं धोरण आहे, या मंत्र्यांचं धोरण आहे. ते हाणून पाडण्यासाठी आणि त्या गरीब 4200 कर्मचाऱ्यांना, आदिवासी बांधवांना न्याय मिळण्यासाठी आम्ही साहेबांकडे आलेलो आहोत.
Zee 24 Taas.